पालख्यांच्या सोबत 4250 मोबाईल टॉयलेट्स येतील. पंढरपूर शहरमध्ये 2000 मोबाईल टॉयलेट्स आम्ही घेणार, तर 6250 मोबाईल टॉयलेट हे झाले. जवळपास 4500 कायमस्वरूपी टॉयलेट ऑलरेडी पंढरपूर सिटीमध्ये आहेत, हा ना. तुमच्या 65 एकरवर 1080 टॉयलेट आहेत, वाखरीमध्ये आहेत, प्रत्येक ठिकाणी सुलभ शौचालय आहेत. 6500 हे तुमचे 6,250 मोबाईल टॉयलेट, 4500 कायमस्वरूपी टॉयलेट, एकूण तुमचे 11,000 टॉयलेट झाले. हे सगळ्यांसाठी तुमच्या जेटिंग मशीन, सक्शन मशीन सगळे आम्ही करतो. प्रत्येक 15 ते 18 टॉयलेटवर आम्ही सफाई कर्मचारी नेमतो, त्यावर सुपरवायझर नेमतो. पण जर तुमच्या टॉयलेटपर्यंत पोहोचण्यासाठी जे मार्ग आहे ना, जो भाग आहे, तो जर चिखल झाला तर कोणी तो टॉयलेटला वापरच करणार नाही. म्हणून जिथे ते पोहोचू शकतात, जिथे थोडा सुख आहे तिथे ते जाऊन खुलेमध्ये शौच करणार. म्हणून तुमच्या जे टॉयलेटपर्यंत जाण्याचे जे रस्ता आहे तिथे चिखल नाही झाला पाहिजे. जे स्नानगृह आहे, आम्ही जवळपास पूर्ण मतलब पूर्ण जिल्ह्याचे मी सांगतो, पूर्ण जिल्ह्यामध्ये 1850 स्नानगृह आम्ही महिलांसाठी उभे करतो. पण तिथपर्यंत जाण्यासाठी जो रस्ता आहे, जे मार्ग आहे, तो चिखल नाही राहिला पाहिजे, म्हणून तो इस्तेमाल होणार नाही, वापर होणार नाही. चिखल न होण्यासाठी आम्ही मुर्मीकरण प्रत्येक ठिकाणी करतो. गेल्या वर्षी आम्ही 3 लाख नाही, गेल्या वर्षी 30,000 घनमीटरच्या मुर्मीकरण केलं होतं. पूर्ण जिल्ह्याच्या मी सांगतो, 30,000 घनमीटरच्या. यावर्षी 75,000 घनमीटरच्या आम्ही मुर्मीकरण करतो, जवळपास 2.5 पट त्यामध्ये वाढ आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ते पालखी तळ असो, माळशिरसमध्ये, पंढरपूरमध्ये किंवा वाखरी असो, तुमच्या 65 एकर असो, प्रत्येक ठिकाणी एक एजन्सी हायर करून पहिले आम्ही तो लेवल लेवल चेक करून घेतला आहे की नेमका कुठे मुर्मीकरण करायचे, किती स्लोप द्यायचे. मुर्मीकरण झाल्यानंतर पण पाऊस जर झाला तर तो तुमच्या ड्रेनेजचे स्लोप देऊन त्याला चारी खोदून तिथे पाणीला तुम्हाला हे करावे लागेल. पालखी तळमध्ये, माळशिरसमध्ये तर ऑलरेडी झालं आहे. इथे तुमच्या 65 एकर वाखरीमध्ये पण ऑलमोस्ट कंप्लीट झालं आहे, कालच मी पाहून आलो. भंडी शेगाव, पिराची कुरोली प्रत्येक ठिकाणी कंप्लीट झालं आहे. 65 एकरमध्ये आता काम सुरू आहे, ते उद्या संध्याकाळीपर्यंत तो पण संपेल. तर मुर्मीकरणवर खूप भर आहे. दुसरा, जर पाऊस जास्त झाला तर एक जे मोठा वारकऱ्यांना प्रॉब्लेम होत असतो तो कसा आहे की मतलब उभे होण्यासाठी, बसण्यासाठी, झोपण्यासाठी काहीतरी पाहिजे. प्रत्येक माणूसकडे रोटे असेल, टेंट असेल अशी आवश्यक नाही आहे, हो ना. बरेच लोकांच्याकडे काहीच नसते. तर म्हणून आम्ही 9 ठिकाणी मोठे मोठे German hangar, waterproof German hangar उभे केलं आहे, करत आहोत. आणि 94 ठिकाण वॉटरप्रूफ मंडप आम्ही देत आहोत. हे पूर्ण जिल्ह्याचे मी सांगतो. गेल्या वर्षी पण आम्ही केला होता, पण गेल्या वर्षी 3,15,000 चौरस फूट एकूण जे वॉटरप्रूफ मंडप आणि जर्मन हँगरचा एरिया होता ना, 3,15,000 चौरस फूट होता.
यावर्षी तो 7,12,000 चौरस फूट आहे. मतलब यामध्ये पण जवळपास 2-2.5 पट वाढ आहे, बरोबर. आणि जर तुम्ही वारीमध्ये पाहिला, हे तुम्हाला हे सगळे सांगितलं आहे मी ऑलरेडी लोढीचा <laughs> वारीमध्ये. आता ते लोकमतच्या ऑफिसमध्ये गेलो होतो म्हणून त्यांना पूर्ण माहित आहे, ते पण सांगू शकतील की काय तयारी आहे. वारीमध्ये जर आपण पाहिला ना तर तुम्हाला दिसेल की मुक्कामपासून दुसरा मुक्काममध्ये 10 किलोमीटर, 15 किलोमीटर, 20 किलोमीटरचे अंतर आहे. तर लोक जर थाकले तर तिथे जे हायवेचे बाजूला ते झोपतात, बरोबर. तर प्रत्येक 3-4 किलोमीटरवर आम्ही वॉटरप्रूफ मंडप 94 ठिकाणी आम्ही उभे केलं आहे. 5,000 चौरस फूट, काही काही 3,000 चौरस फूटच्या पण आहे. पण जर पाऊस झाला किंवा लोक जर थाकले तर तिथे ते लोक झोपू शकतात, बसू शकतात, हा ना. त्याप्रमाणे हे केलं. तिथे मोबाईल टॉयलेट सगळे आम्ही सुविधा पण उपलब्ध करून देत आहोत. तर हे एक झाला. दुसरं, जवळपास 2,500 कर्मचारी तैनात होतील, आशा वर्कर सगळे पकडून, हा ना. तुमचे 143 तुमचे बाईक ॲम्ब्युलन्स आम्ही ठेवत आहोत. बाईक ॲम्ब्युलन्सवर आरोग्य कर्मचारी असेल आणि त्याच्यासोबत मेडिसिनच्या किट पण असेल. 4,500 मेडिसिन किट आम्ही दिंडी प्रमुखांना वाटप करत आहोत. 4,500 जे मेडिसिन किट आहे, प्रत्येक मेडिसिन किटमध्ये तुमच्या ताप, हा ना, सर्दी, खासी या हे सगळे आजारसाठी लहान लहान जे आजार आहेत आणि ORS आम्ही सगळे पॅकेट उपलब्ध करून देतो. त्यामध्ये 14 ALSचे ॲम्ब्युलन्स असतील आणि 14 BLSचे ॲम्ब्युलन्स असतील, बरोबर, जे पालखीच्या सोबत चालतील. ALS तुमचे ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट आहे, BLS basic life support आहे. जर कार्डियाकचा पेशंट आला तर त्याला तुम्हाला ALS मध्ये त्यामध्ये व्हेंटिलेटर सपोर्ट सगळे असते. BLS तुमच्या बेसिक आहे.
दोन्ही 14 14.
14 14 आहे तुमच्या. 21 ठिकाणी आम्ही दक्षता कक्ष तुमच्या ICU setup करत आहोत, 5 बेडेड ICU 21 ठिकाणी. पंढरपूरमध्ये 13, पंढरपूर शहरमध्ये 13 ठिकाणी, बाकी पंढरपूर ग्रामीण आणि माळशिरसमध्ये 8 ठिकाणी. त्या ठिकाणी इंडियन मेडिकल असोसिएशन बार्शी, सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, अकलूज आणि सांगोला त्यांच्यासोबत बैठक झाली आहे. प्रायव्हेट पण आम्ही ऑर्थोपेडिक, जनरल सर्जन, फिजिशियन हे सगळे आम्ही घेत आहोत. तिथे पण शासकीय तर आमचे अधिकारी राहतीलच तिथे. तिथं IMAचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत बैठकमध्ये त्यांनी पण सांगितलं की आम्ही पण देऊ तुम्हाला. तर तिथे आम्ही तैनात करू. बाकी इक्विपमेंट, मेडिसिन सगळे आम्ही ऑलरेडी ICU मध्ये सेटअप केलं आहे. आरोग्याच्या झाला 50 मोबाईल टॉयलेट्स असतात आणि 4,500 पंढरपूर सिटीमध्ये असतात. 11,000 मोबाईल टॉयलेट आहेत. तर प्रत्येक 15 ते 18 टॉयलेटवर एक सफाई कर्मचारी आम्ही नेमणार, हा ना. आणि 63 जेटिंग मशीन आणि 63 सक्शन मशीन आम्ही त्या ठिकाणी ठेवणार. जे सक्शन मशीन आहे त्याला मी विशेष सेवा वाहनच्या म्हणून आम्ही घोषित करत आहोत, कारण एक वेळी ते टॉयलेट 7-8 लोकांनी वापर केला, त्यानंतर ते चोक होऊन जाते. त्यामधून वेस्ट, सगळे जे वेस्ट आहे ते सक करून सक्शन मशीनला पिटपर्यंत जावे लागते. या कमी प्रत्येक पालखी तळच्या 400-500 मीटरच्या लांबीवर एक पिट तयार करत आहोत. तिथे ते सक्शन मशीन त्याच्या वेस्ट डंप करेल आणि पुन्हा टॉयलेटकडे येऊन हे करेल. त्यानंतरच सफाई कर्मचारी त्याला स्वच्छ करू शकणार. जर टॉयलेट चोक झाला मग सफाई कर्मचारीचा फार काहीच उपयोग नसतो. म्हणून विशेष सेवा म्हणून आम्ही त्याला विशेष सेवा म्हणून घोषित करतो. तुमच्या चेंगरा चेंगरीच्या 13 हॉटस्पॉट आयडेंटिफाय झालाय पंढरपूर सिटीमध्ये. त्यामध्ये प्रत्येक हॉटस्पॉटवर 22 लोकांची एक टीम असेल, त्याला कार्ट टीम म्हणतो, CART, CART cart team. त्यामध्ये 22 लोकांपैकी 2 त्यांचे कमांडर असतील. 10 लोकांचे काम असेल की जे लोक मतलब पडले आहेत त्यांना बाहेर काढण्याचे काम असेल आणि बाकी 10 लोक त्यांना रेस्क्यू करून मतलब ते ॲम्ब्युलन्सपर्यंत किंवा आम्ही जे फील्ड ICU setup करत आहोत तिथपर्यंत ते आणण्याचे काम असेल. प्रत्येक 13 चेंगरा चेंगरीचे हॉटस्पॉट आहे, प्रत्येक ठिकाणी 22 लोकची टीम कार्यरत असतील. बाकी तुमच्या एक जे मोठा डिझास्टर होण्याची शक्यता असते, जे ओव्हरलोडेड जे होडी होडी असतात त्यावर जर नियंत्रण नाही ठेवला तर एका होडी जर पलटली तर मोठा अपघात त्या ठिकाणी घडू शकते. म्हणून आम्ही जवळपास 220 होडी आहेत, त्यांचे प्रत्येकच्या रजिस्ट्रेशन झालं आहे. त्याचे होडी चालकचे नाव, नंबर, आधार कार्ड सगळे आम्ही घेतलं आहे. होडीला एक, प्रत्येक होडीला एक नंबर दिला आहे. ते होडीच्या साईडला त्याचे नाव, मालकचे नाव, मोबाईल नंबर हे सगळे आम्ही हे करतो. 20+2चा रूल आम्ही सेटअप करत आहोत. मतलब चालक, ड्रायव्हर 2 आणि बाकी मॅक्सिमम 20 लोक एक होडीमध्ये सवारी करू शकतात. त्यावर चेक करण्यासाठी गेल्या वर्षी फक्त इरिगेशनचे अधिकारी होते, यावर्षी इरिगेशन आणि पोलीस दोघं विभागचे अधिकारी कर्मचारी असतील. आणि जेटी पॉईंट्स पण आम्ही फिक्स करतो थोडा की कुठून तुम्ही तुमच्या बोट तुम्ही चालू शकता. त्या जेटी पॉईंट फिक्स केल्याशिवाय ते नियंत्रण येणार नाही, तर जेटी पॉईंट पण आम्ही फिक्स करत आहोत. बाकी 450 लाईफ जॅकेट आमच्याकडे ऑलरेडी होते, ते 500 अजून आम्ही घेऊन जवळपास 950 लाईफ जॅकेट होणार. जे वृद्ध आणि जे लहान मुले मुली आहेत त्यांच्यासाठी आम्ही लाईफ जॅकेट कंपल्सरी करतो. होडी चालकांच्या सोबत माझी एक बैठक झाली आहे, SP साहेबांची 2 बैठक झाली आहे. त्यामध्ये त्यांना सूचना देण्यात आलेलं आहे की तुम्ही लाईफ जॅकेट शिवाय ते करू नका. जे अपघात होण्याची शक्यता असते, जे टेकर आणि पालखीवर लोक गॅस कनेक्शन घेऊन जेवण शिजवण्यासाठी गॅस कनेक्शन घेतात आणि लाईट कनेक्शन पण घेतात. ते आम्ही ते पुरवठा विभागमार्फत <clears throat> प्रत्येक पालखी तळावर आम्ही पथक ठेवणार. ते पथक प्रत्येक गॅस कनेक्शनला तपासून त्यावर एक ग्रीन कलरच्या स्टिकर ते चिटकवणार. त्यानंतरच मतलब आम्हाला पण खात्री होईल की तो सेफ आहे किंवा नाही. आणि लाईट कनेक्शनच्या पण तसेच MSCBचे पथक आम्ही प्रत्येक ठिकाणी ठेवून ते लाईट कनेक्शन जे लोक घेत आहेत ते योग्य आहे किंवा नाही, सेफ आहे किंवा नाही, त्यावर ते लोक नियंत्रण ठेवतील.
बाकी तुमच्या एक इंटिग्रेटेड कंट्रोल रूम आम्ही सेटअप करतो. गेल्या वर्षीचा अनुभव होता की सर्व विभागमध्ये कॉर्डिनेशन चांगला होता, पण अजून त्यामध्ये सुधारण्याची आवश्यकता होती. म्हणून जे पंढरपूरमध्ये सिटी बस स्टँड आहे त्या ठिकाणी एक 5000 चौरस फूटच्या जर्मन हँगर आम्ही सेटअप करतो, 5000 चौरस फूट. त्यामध्ये पंढरपूर सिटीमध्ये एकूण 350 342 कॅमेरे आहेत, हा ना. त्यापैकी ऑलमोस्ट सगळे कार्यान्वित आहेत, बाकी काही काहीचे दुरुस्तीची आवश्यकता आहे, ते 2-3 दिवसात होतील. ते जे सगळे 342 कॅमेरे आहेत त्याच्या फीड ते इंटिग्रेटेड कंट्रोल रूममध्ये आम्ही घेणार. जसं आम्ही इथे सेटअप करतो ना इलेक्शनमध्ये, हेच रूममध्ये TV screen आम्ही लावतो, त्याप्रमाणे 55 इंच टीव्हीचे 33 TV आम्ही घेत आहोत, 55 इंच TV. आणि ते सगळे 350 जे 340 जे CCTV आहेत त्याचे फीड हे 55 33 TVवर आम्ही बघू शकणार. ते मी, SP, CO, जिल्हा परिषद आम्ही सगळे तिथेच बसणार. तिथे मतलब टेबल, कुर्सी, 5-10 बेड पण आम्ही केलं आहे, मोबाईल टॉयलेट, जेवण बिवण खाण्याची व्यवस्था तिथेच केलं आहे. आणि सर जे मोठे खाते आहेत, इरिगेशन, PWD, नगरपालिका, हे सगळे तिथेच आम्ही बसणार हा ना, खाते प्रमुख तिथेच बसणार. आणि तिथे CCTVवर आम्ही पूर्ण जे मतलब वारी आहे त्यावर आम्ही नियंत्रण ठेवणार, वॉच ठेवणार. बाकी तुमच्या 100 वायरलेस टेलिफोन पण आम्ही घेतले आहेत. ते जे खालचे जे लोक जे फील्डवर असतील त्यांना मी देणार आणि त्यांचे मार्फत ते त्यांच्यासोबत आम्ही वायरलेस टेलिफोन मार्फत टचमध्ये असणार. 50 ठिकाणी वायफाय हॉटस्पॉट्स पण आम्ही सेटअप करत आहोत. ते 20 मीटरच्या रेंजमध्ये 100 Mbpsच्या स्पीड असेल तर तिथून आम्ही, ते फक्त प्रशासनसाठी आहे, लोकांसाठी जर आम्ही ओपन केलं ते जाम होऊन जाईल. तर मग तिथे बसून लोक व्हॉट्सॲपवर आम्ही कॉल करू शकतो त्यांना. तर पूर्ण नियंत्रण ठेवण्यासाठी मतलब फील्डवर काय घडत आहे त्याची माहिती आमच्याकडे आली पाहिजे कंट्रोल रूममध्ये, आणि आमच्या जे आदेश आहे, आमची जी सूचना आहे ते त्यांच्याकडे गेली पाहिजे. त्यासाठी सगळे नियोजन यावेळी आम्ही करत आहोत. वारकरी आहेत त्यांच्यासाठी 20 ठिकाणी पूर्ण पालखी मार्गावर 20 ठिकाणी आम्ही स्टॉल्स उभे करणार. प्रत्येक स्टॉलमध्ये 2 ते 3 टेलिफोन आम्ही इन्स्टॉल करणार. त्यांना जर कॉल करायचे तर ते कॉल करू शकतात, मोफत आहे तो सेवा. आणि बाकी 5 मोबाईल चार्जिंग व्हॅन पण पालख्यांसोबत चालतील. मतलब 2 ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीसोबत, 2 तुकाराम आणि 2 एक तुमच्या सोपन काका. हे तुमच्या 5 मोबाईल चार्जिंग व्हॅन एक वेळी ते तिथे 100 मोबाईल चार्ज करू शकणार. बाकी तुमच्या जे जर्मन हँगर आणि सगळे आम्ही प्रत्येक पालखी तळावर सेटअप करत आहोत. माननीय पालकमंत्री साहेबांच्या संकल्पनेतून तिथे फूट मसाजर पण आम्ही देत आहोत. एकूण 400 फूट मसाजर आम्ही वेगवेगळे पालखी तळावर इन्स्टॉल करणार.
VIP लोकांना दर्शनासाठी घेऊन जाण्याचा जो विषय असतो त्या दिवशी, तो खूप भयंकर असतो, कारण ही लोक तासन तास थांबलेले असतात, त्या पालख्या शहरात शिरलेले असतात आणि VIPची वाहनं पण शिरलेली असतात.
आता तर बंद केलं आहे ना.
ते तुम्ही ते परवा बंद केल्यामुळे ते नाही, आता त्यांचं नियोजन कसं असणार आहे?
नाही, जे आता ते तुमच्या चौफाडपासून, हा ना, चौफाडपासून तुमच्या पश्चिम द्वार, जे मंदिरच्या पश्चिम द्वार आहे तिथपर्यंत नो व्हेकल झोन केलं आहे. मला वाटतं की जवळपास एक आठवडा झाला असेल, एक आठवडा 6 दिवस झाले असतील. ते माननीय आरोग्यमंत्री आले होते, त्यांनी पण पायी पायी चालून गेले, माननीय पालकमंत्री पण पायी पायी चालून गेले. मी पण जेव्हा जातो मी पायी चालून जातो. आता तिथे आम्ही 2 गोल्फ कार्ट फक्त ठेवलं, इलेक्ट्रिक व्हेकल, त्या फक्त दिव्यांग आणि महिलांसाठी, आणि जर कोणी VIP आले त्यांना आवश्यकता असेल तर ते हे करते, पण तिथे फक्त 2 आहेत. तुमच्या जे प्रॉब्लेम आधी काय होत होता की मतलब जे VIP गेले ते गेले, त्यांच्यासोबत जे 15-20 त्यांचे गाड्या जात होते ना, प्रत्येकमध्ये 5-6 त्यांचे कार्यकर्ते, ते 100 लोक तर हेच झाले, म्हणून त्रास होत होता. आता तुमच्या तिथे व्हेकल तुम्हाला स्टॉप करावे लागेल. तुमच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही सोडत नाही, पोलीस पण सोडत नाही. आणि VIP सोसाठी 1+4च्या मी एक इन्फॉर्मल रूल सेटअप केला आहे. 4 लोक तुमच्यासोबत आले, कुटुंबचे सदस्य, तो it is fine. पण हे जे 40-50 100 लोकांना तुम्ही अर्धा, तो आता बंद आहे, कारण ते व्हेकलच जाणार नाही. आणि त्याचे कडक अंमलबजावणी आम्ही करतो. बाकी 2-3 पत्रकार तिथे आम्ही उभे केलं आहे की तुम्ही जर राहिले तर कोणी हे करणार नाही, आणि आतापर्यंत कोणी करत पण नाही ॲक्च्युली.
नाही, ते चांगला निर्णय घेतला.
पालकमंत्री, आरोग्यमंत्री सगळे लोकांनी त्याच्या हे केला होता. आणि तुमच्या अजून एक निर्णय घेतली आहे, जे काल किंवा परवा मी ऑर्डर काढलाय, तुमच्या <clears throat> महाद्वार घाट पासून पश्चिम द्वार मंदिरपर्यंत गर्दी येते आणि तिथून चौफाड होऊन ते तो बाहेर निघते. आणि जे येणारा गर्दी आहे, मतलब जे महाद्वार घाट ज्याला जायचे शिवाजी चौक पासून, तो पण तोच रस्त्यावर येत होता. आता त्याला वन वे केला आहे. त्यामुळे जे चेंगरा चेंगरी तुम्ही धक्काबुक्कीचे होता ना, तो आता यावर्षी तर होणार नाही. आणि मंदिर प्रदक्षिणा जे आहे तो पण आम्ही बंद केला आहे. तुम्ही नगर प्रदक्षिणा घ्या, मंदिर प्रदक्षिणा बंद केला है, क्योंकि उसी एरिया में वो प्रॉब्लम होता है ना, वहाँ पे ये भीड़ इधर से घूम के आती है और यहाँ से लोग जा रहे थे, क्रॉस मूवमेंट होता है. तो ते वन वे केल्यामुळे ते ऑटोमॅटिकली तो मंदिर प्रदक्षिणा पण एकच निर्णय आहे.
तिथं पण वन वे केलंय का?
हा, नामदेव पायरीपासून चौफाटपर्यंत.
नामदेव पायरीपासून नदी घाटाकडे जातात. नाही, नामदेव पायरीपासून.